नमस्कार. कधी विचार केलाय का की आपलं गाव अगदी तळागाळात रोजच्या रोज चालतं तरी कसं? गावातील रस्ते, दिवाबत्ती, पाणीपुरवठा या सगळ्या गोष्टींसाठी लागणारा पैसा कुठून येतो, कसा खर्च होतो आणि त्याचा हिशोब कोण ठेवतं? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर दडलंय ग्रामपंचायतीच्या तेहतीस नमुन्यांमध्ये. चला, आज कारभाराचे हे रूल बुक एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, कारण गावाचा विकास ना तो थेट याच कारभारावर अवलंबून असतो. याचं उत्तर कुठल्या तरी कागदपत्रांच्या झंझाळात नाहीये, तर ते एका अत्यंत शिस्तबद्ध आणि विचारपूर्वक तयार केलेल्या प्रणालीमध्ये दडलेलं आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. ही फक्त काही कागदपत्र नाहीयेत, तर ही आहे गावाच्या प्रशासनाची ऑपरेटिंग सिस्टम. हो, याच तेहतीस नमुन्यांवर गावाचा अख्खा कारभार चालतो, त्यावर नियंत्रण ठेवलं जातं आणि सगळं काही नोंदवलं जातं. चला तर मग आज आपण या प्रणालीचे पाच महत्वाचे भाग पाहणार आहोत. सगळ्यात आधी हे नमुने नेमके आहेत तरी काय? मग गावाचं नियोजन आणि अंदाजपत्रक कसं बनतं? त्यानंतर रोजचा जमा खर्च आणि महसूल कसा सांभाळला जातो? पुढे पाहूया गावाची मालमत्ता आणि तिची नोंद कशी होते. आणि शेवटी हे सगळं मिळून कारभारात पारदर्शकता कशी आणतं? तर आपला पहिला मुद्दा, हे तेहतीस नमुने आहेत तरी काय? बघा, महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखासंहिता दोन हजार अकरानुसार ना प्रत्येक ग्रामपंचायतीला हे नमुने वापरणं बंधनकारक आहे आणि याचा उद्देश एकदम स्पष्ट आहे: कारभारात एक समानता आणणं, प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, पारदर्शकता जपणं. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जा, तिथे हिशोब ठेवण्याची आणि कारभार नोंदवण्याची पद्धत तुम्हाला सारखीच दिसेल. आणि यामुळे काय होतं, तर तपासणी करणं सोपं होतं आणि समजा कोणी चूक केलीच तर जबाबदारी निश्चित करणेही शक्य होतं. बरं, आता वळूया नियोजनाकडे. बघा, कुठल्याही कामाचा पाया असतो ते म्हणजे प्लॅनिंग, नाही का? ग्रामपंचायतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा पाया आहे अंदाजपत्रक. चला तर मग पाहूया गावाचा वर्षभराचा आर्थिक आराखडा कसा तयार होतो. नमुना क्रमांक एक म्हणजे अंदाजपत्रक. हा ग्रामपंचायतीचा सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा दस्तावेज आहे असं म्हटलं तरी चालेल. हे एक प्रकारे गावाच्या आर्थिक वर्षाचं भविष्यपत्रच असतं. यात येणाऱ्या प्रत्येक रुपयाचा आणि खर्च होणाऱ्या प्रत्येक रुपयाचा एक अंदाज मांडलेला असतो. आणि ही प्रक्रिया बघा किती शिस्तबद्ध आणि वेळेच्या बंधनात आहे. सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांचीही एक संयुक्त जबाबदारी आहे. आणि गंमत म्हणजे जर सरपंचांनी वेळेत हे अंदाजपत्रक सादर केलं नाही ना, तर त्यांच्यावर अपात्रतेची कारवाईसुद्धा होऊ शकते. ह्या एका गोष्टीवरूनच ह्या कागदपत्राचं महत्त्व आपल्या लक्षात येतं.
हे अंदाजपत्रक म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाहीये. कायद्यानुसार उत्पन्नाचा काही हिस्सा हा विशिष्ट सामाजिक कामांसाठी राखून ठेवणं बंधनकारकच आहे. जसं की पंधरा टक्के निधी मागासवर्गीयांच्या विकासासाठी, तर दहा टक्के महिला आणि बालकल्याणासाठी खर्च करावाच लागतो. याचा अर्थ काय? तर विकासाचं नियोजन करताना समाजातील प्रत्येक घटकाचा विचार केला जातो आणि यामुळे सामाजिक न्यायाची एक प्रकारे खात्रीच केली जाते. वार्षिक नियोजन तर झालं, आता वळूया रोजच्या व्यवहारांकडे. गावात जो पैसा जमा होतो आणि जो खर्च होतो त्याचा रोजच्या रोज हिशोब कसा ठेवला जातो? इथे येतो नमुना पाच, म्हणजेच सामान्य रोकड वही किंवा जनरल कॅशबुक. हा ग्रामपंचायतीच्या आर्थिक पारदर्शकतेचा कणा आहे असं समजा. प्रत्येक दिवसाच्या शेवटी जमा आणि खर्चाचा हिशोब पूर्ण केला जातो. शिल्लक रक्कम तपासली जाते आणि मग सरपंच आणि सचिव त्यावर सही करतात. यामुळे पैशाच्या हिशोबात गडबड व्हायला वावच उरत नाही. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचा एक मोठा सोर्स म्हणजे कर. पण हा कर गोळा कसा होतो? हे प्रक्रिया तीन महत्त्वाच्या नमुन्यामधून अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडते. चला बघूया ते टप्पे. पहिली पायरी आहे नमुना आठ, कर आकारणी नोंदवही. यात काय असतं? तर गावातील प्रत्येक करपात्र मालमत्तेची, तिच्या मालकाची आणि त्यावर किती कर लावला गेलाय याची एक अधिकृत नोंद असते. म्हणजे कराची सुरुवातच इथून होते. एकदा कर निश्चित झाला की पुढचा टप्पा येतो नमुना नऊ, म्हणजेच कर मागणी नोंदवही. यामध्ये चालू वर्षाचा कर आणि जर काही मागची थकबाकी असेल तर ती, असं मिळून एकूण किती रक्कम येणं बाकी आहे हे अगदीच स्पष्ट दिसतं. आणि याच नोंदवहीच्या आधारे नागरिकांना कराची मागणी केली जाते. आणि मग येते शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, नमुना दहा, म्हणजेच पावती. जेव्हा नागरिक कर भरतात तेव्हा त्यांना ही अधिकृत पावती दिली जाते. ही पावती म्हणजे कर भरल्याचा पक्का पुरावा. आणि इथेच कर वसुलीची ही प्रक्रिया पूर्ण होते, एकदम सोपी आणि पारदर्शक. आतापर्यंत आपण बोललो पैशाच्या येण्या जाण्याबद्दल. आता थोडं लक्ष देऊया ग्रामपंचायतीच्या दीर्घकालीन मालमत्तेवर आणि तिच्या एकूण आर्थिक स्थितीवर. इथे महत्वाचा आहे नमुना चार, जो गावाचा ताळेबंद किंवा बॅलन्स शीट असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या दोन बाजू असतात. एका बाजूला मत्ता, म्हणजे गावाची संपत्ती आणि गावाला लोकांकडून येणारे पैसे, आणि दुसऱ्या बाजूला दायित्वे, म्हणजे गावाला इतरांना द्यायचे असलेले पैसे, जसं की कंत्राटदारांची बिलं वगैरे. या एका कागदावरून गावाचं आर्थिक आरोग्य कसं आहे याचा नेमका अंदाज येतो. आता बघा नमुना बावीस. ही नोंदवही म्हणजे गावाच्या मालकीच्या सर्व इमारती आणि इतर स्थावर मालमत्तेची जणू काही कुंडलीच आहे. कोणती मालमत्ता कधी घेतली, त्यावर किती खर्च झाला आणि आज तिची काय परिस्थिती आहे या सगळ्याची नोंद यात असते. यामुळे होतं काय की सार्वजनिक मालमत्तेचा हिशोब पिढ्यानपिढ्या सुरक्षित राहतो.
तर मग या सगळ्या नमुन्यांचा, या नोंदवह्यांचा आणि या किचकट वाटणाऱ्या प्रक्रियेचा अंतिम उद्देश तरी काय आहे? हे सर्व मिळून एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या ध्येयासाठी काम करतात आणि ते ध्येय आहे पारदर्शकता. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी. ही प्रणाली म्हणजे केवळ काही नियम आणि कायद्यांचा संग्रह नाही. ही एक अशी रचना आहे जी गावाच्या कारभाराला एक दिशा देते, त्याला शिस्त लावते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना उत्तरदायी बनवते. जेव्हा प्रत्येक रुपयाची नोंद एकाच प्रमाणित पद्धतीने ठेवली जाते, तेव्हा सामान्य नागरिकाला सुद्धा तो हिशोब समजून घेणं सोपं जातं. आपल्या गावाचा पैसा नेमका कुठे आणि कसा खर्च होतोय यावर लक्ष ठेवण्याचा आणि गरज पडल्यास त्यावर प्रश्न विचारण्याचा अधिकार नागरिकांना मिळतो. खरं तर हेच तर खरं लोकशाही सक्षमीकरण आहे. आता शेवटी एक प्रश्न उरतो की आपल्या स्वतःच्या ग्रामपंचायतीच्या कामकाजाबद्दल आपल्याला खरंच किती माहिती आहे? ही तेहतीस नमुन्यांची प्रणाली समजून घेणं हे एका जबाबदार नागरिकाच्या नात्याने खूप महत्त्वाचं पाऊल आहे आणि याबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी नक्कीच करायला हवा.